विंचूरला 12 गाड्या ओढण्याचा या वर्षीचा मान कैलास इघे यांना मिळाला आहे. खंडोबाच्या 12 गाड्यांचा अतिउत्साहामध्ये हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. 12 गाडा यात्रेसाठी विंचूर पंचक्रोशीतील आणि बाहेर गावाहून नागरिक आणि भाविक भक्तांनी हजेरी लावली. चंपाषष्ठी निमित्त श्री खंडोबाच्या दर्शनाला पंचक्रोशीतून हजारो भाविक आले होते आणि भव्य यात्रेमध्ये सहभागी झाले. भाविकांसाठी अनेक प्रकारची दुकानं या ठिकाणी थाटली गेली होती. या काळामध्ये मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. गाभारा सुद्धा फुलांनी सजवला होता. मंदिरासमोर दीपमाळ असून ती या काळामध्ये दिव्यांनी प्रज्वलित करतात. या भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचं आयोजन जय मल्हार मंडळ आणि विंचूर ग्रामस्थ आणि सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी हे करत असतात. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.